amitshahंनी महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. आज संध्याकाळी चार वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये manipurचे मुख्यमंत्री आणि manipurमधील पोलीस दलातील उच्च अधिकारी सुद्धा यात सहभागी होणार आहेत. तर संघाने केलेल्या टीकेच्या पार्श्वभूमीवरती या बैठकीला मोठं महत्त्व मानलं जात आहे. आपण यापूर्वी पाहिलं होतं, विरोधी पक्षातून सुद्धा भाजपावरती टीका करण्यात आली होती आणि काही दिवसांपूर्वीच संघाने सुद्धा टीका केलेली होती. तर या संदर्भात manipur बाबत amitshahंनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे. आज संध्याकाळी चार वाजता ही बैठक पार पडते. या बैठकीमध्ये manipurचे मुख्यमंत्री आहेत, तसंच manipurमधील पोलीस दलातील उच्च अधिकारी सुद्धा सहभागी होणार आहेत. संघाने केलेल्या टीकेच्या पार्श्वभूमीवरती या बैठकीला विशेष महत्त्व आता प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते, यातनं काय तोडगा काढला जातोय पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. manipur संदर्भात amitshahंनी महत्त्वपूर्ण अशी बैठक बोलावलेली आहे. मागच्या काही महिन्यांपासून आपण manipurचा वाद पाहिलेला आहे आणि आज संध्याकाळी त्याबाबत चार वाजता महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, चार वाजता खरं तरी बैठक पार पडते आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये मुख्यमंत्री manipurचे आणि पोलीस दलातील उच्च अधिकारी सुद्धा असणार आहेत.
मे महिन्यात मे दोन हजार तेवीस पासून manipurमध्ये हिंसाचार सुरू आहे आणि हा हिंसाचार थांबायचं नाव घेत नाहीये. अद्यापपर्यंत जी शांतता आहे पूर्वस्थितीवरती आलेली नाहीये. देशांतर्गत हिंसाचार ही कोणत्याही देशासाठी चांगली गोष्ट नसते. त्यामुळं amitshah यांनी जेव्हा गृहमंत्री पदाचा पदभार स्वीकारला तेव्हा जी जी राज्य अस्थिर आहेत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या राज्यांच्या बैठकीला सुरुवात केलेली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण जर का पाहिलं तर manipurच्या राज्यपालांनी देखील या संदर्भात amitshah यांची भेट घेतली होती. त्यानंतर आज ते थेट सर्व अधिकाऱ्यांना त्याचबरोबर तिथल्या गुप्तचर यंत्रणातील जे अधिकारी आहेत त्यांना देखील पाचारण करणार आहेत आणि मते आणि कुकी समाजामध्ये असलेला हा वाद जो आहे हा सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्या अगोदर जर आपण पाहिलं तर संघाने देखील या सगळ्या संदर्भात ज्या पद्धतीने भाजपचे कान टोचले होते त्या दृष्टिकोनातून amitshah आता ऍक्शन मोडवरती आले आहेत आणि यंत्रणांना देखील अलर्ट मोडवरती राहण्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे manipur असो किंवा जम्मू काश्मीर असो या सगळ्या संदर्भात आता amitshah जे आहेत ऍक्शन मोडमध्ये आहेत आणि त्यांनी सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेऊन आढावा घेण्यास सांगण्यात सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पुढील भविष्यामध्ये काय काय करणं गरजेचं आहे त्याच्या, त्याच्यासाठी तात्काळ ऍक्शन घेण्याचे आदेश देखील.
निश्चित शिवाजी, त्यामुळे बैठकीमध्ये काय होतं याकडे सुद्धा लक्ष ठेवावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.